सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
ग्राहक रक्षक समितीच्या नाशिक शहर अध्यक्षा निशिगंधा सुनील कापडणीस यांचा वाढदिवस काल 23 मार्च रोजी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. नाशिकच्या महात्मा नगर येथील मनभवन रेस्टॉरंट येथे वाढदिवसाच्या सोहळ्याचं आयोजन करण्यात आलेलं होतं. निशिगंधा सुनील कापडणीस यांना जन्मदिनाच्या शुभेच्छा देण्याकरता राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, फॅशन, व्यापार, शेती क्षेत्रातील अनेक मान्यवरांची खास उपस्थिती होती. गणपत नवले, जयश्री कापडणीस, पल्लवी कुमर, स्मिता अहिरे, मंगला चौधरी, दुर्वांकूर अपार्टमेंट सोसायटीतील सर्व परिवार, अप्तेष्ट यांची खास उपस्थिती होती. या व्यतिरिक्त ग्राहक रक्षक समिती राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर आशा पाटील, महिला संघटन राष्ट्रीय अध्यक्ष ज्योती शिंदे, भाजप नवीन नाशिक मंडल अध्यक्ष अविनाश पाटील, भाजपच्या माजी नगरसेविका भाग्यश्री ढोमसे, भाजप महिला मोर्चा अध्यक्ष नाशिकच्या कोमल महाले, मराठी सिरियल अभिनेत्री रचना चिंतवार, भाजप महिला आघाडी उपाध्यक्ष मोहिनी पवार, समितीच्या उपाध्यक्ष नयना धकतोडे, फॅशन मॉडेलिंगमधील निकिता मारलकर यांची उपस्थिती होती. राजू रामभाऊ सोनुलकर आणि कांता राजू सोनुलकर यांच्या ज्येष्ठ कन्या निशिगंधा कापडणीस गेल्या अनेक वर्षांपासून सामाजिक कार्यात सक्रिय आहेत. त्यांच्या या सामाजिक क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरीमुळे त्यांना आजवर अनेक मानाच्या पुरस्कारांना गौरवण्यात आलंय. तसेच फॅशन मॉडेलिंग क्षेत्रात देखील निशिगंधा कापडणीस यांना विविध पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलेलं आहे. या वाढदिवसाच्या सोहळ्याच्या निमित्तानं अनेकांनी त्यांना दीर्घायुष्याकरता शुभेच्छा दिलेल्या आहेत.
नमस्कार, मी रचना राजेंद्र चिंतावार. मी ॲज ए ॲक्टर आहे. अनेक नाटक सिरियलमध्ये मी काम करते. आज आमचा निशिगंधा कापडणीसचा वाढदिवस आणि खूप छान सगळ्यांना आम्हाला मैत्रिणींना तिने बोलवलं आणि छान आयोजन केलेलं, नियोजन पण छान आहे. आम्हाला खूप छान वाटलं. ती पण खूप छान आहे स्वभावाला आणि अनेक मैत्रिणींशी ती जोडलेली आहे. अनेक संस्थांवरती कार्यरत आहे. अनेक मॉडेलिंग क्षेत्रात तिने यश संपादन केले. अनेक पुरस्कार तिला प्राप्त झाले आणि तिचा स्वभाव एकदम शांत संयमी आहे. आज आम्हाला इथून खूप आनंद झाला. तिच्या वाढदिवसाला आम्ही खूप एन्जॉय केला, मस्त जेवण वगैरे खूप एन्जॉय करतो आहे आणि तिला पुढील आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा आणि खूप शुभ आशीर्वाद. अशाच प्रकारे तिने खूप यश संपादन करून शिखरावर पोचो अशी आमची इच्छा. धन्यवाद.
नमस्कार, मी डॉक्टर आशाताई पाटील, ग्राहक रक्षक समिती. आज सौ निशिगंधा कापडणीस, नाशिक शहर अध्यक्ष, आमच्या निशिगंधा वार्ड या निशिगंधा कापडणीस यांचा आज जन्मदिन आणि जन्मदिनाच्याच मुहूर्तावर आज ग्राहक रक्षक समितीचा त्यांना नियुक्तीपत्र व ID card देऊन त्यांना संघटनेमध्ये पदार्पण करण्यात आलं. याबद्दल त्यांचं अभिनंदन आणि पुढच्या वाटचालीस शुभेच्छा आणि वाढदिवसानिमित्तही ग्राहक रक्षक समितीकडून त्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. नमस्ते, धन्यवाद.
आज आमच्या नवीन नाशिक महिला मोर्चाच्या भारतीय जनता पार्टीच्या सरचिटणीस निशिगंधाताई कापडणीस यांचा आज वाढदिवस आहे. खूप कमी वेळेमध्ये त्यांनी खूप अशी माणसं जोडलेली आहे. खूप कमी दिवसांमध्ये आमची ओळख झाली, पण ती इतकी छान मैत्री झालेली आहे आमच्यामध्ये की ती एक एकदम छान गोड अशी व्यक्ती आहे की म्हणजे एकदम निर्मळ मनाच्या आहे त्या. त्या जास्त बोलत नाही, एकदम मितभाषी आहे. मी स्वामी चरणी एकच प्रार्थना करते की त्यांना दीर्घ आयुष्य लाभो आणि त्यांच्या सामाजिक कार्यामध्ये असेल किंवा मग त्यांना ज्या फॅशनच्या याच्यामध्ये असेल, त्यांची उत्तरात उत्तर प्रगती होत राहो, हीच मी स्वामी आई चरणी प्रार्थना करते.
नमस्कार, मी डॉक्टर ज्योती केदारे शिंदे, राष्ट्रीय ग्राहक रक्षक समितीची राष्ट्रीय महिला अध्यक्ष. आज निशिगंधा कापडणीस, नाशिक शहर महिला विभाग प्रमुख यांच्या वाढदिवसानिमित्त आज इथे आलेले आहोत आणि त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देण्यासाठी इथे आलेले आहोत. निशिगंधा कापडणीस यांना वाढदिवसाच्या ग्राहक रक्षक समितीच्या आणि महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत अधिकारी युनियनच्या वतीने खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.
Deepak Pagare, Nashik news, Nashik.